तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे संभाव्य असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपण तयार केलेली आहे विद्यार्थ्यांनो. ही पी डी एफ जी आहे आपल्याला फक्त आणि फक्त वन फोर नाईनमध्ये मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी काय करायचं आहे, या क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. व्हॉट्सअप केल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना एक क्यू आर कोड दिला जाईल. पेमेंट एकशे एकोणपन्नास झाले की तुम्हाला लगेच हे पी डी एफ दिले जाईल. कशावर, तर हे पी डी एफ विद्यार्थ्यांना आपल्याला मिळेल ईमेलवर. तर जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेली, एकदम फ्री असते, आपण लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सुप्रकाशला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन किंवा मोटिवेशन द्यायचं आहे. सुप्रकाशला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो आपल्यासमोर दिसून येतो तो पाहूया. ईशान्येकडील द्विकल्पीय पठाराला काय म्हणतात ते सांगायचं आहे. ऑप्शनमध्ये आहे कार्बी पठार, विंध पठार, छोटा नागपूर पठार. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. छोटा नागपूर पठार असे कशास ईशान्येकडील द्विकल्पीय पठाराला म्हणतात. तर घेऊया पुढचा प्रश्न काय राहील ते. प्रश्न या ठिकाणी दुसरा असा आहे विद्यार्थ्यांनो की राज्यघटनेचा राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये प्रथम उल्लेख कशाचा आहे ते आपल्याला सांगायचा आहे. दिलेल्या पर्यायापैकी समता, बंधुता, न्याय किंवा स्वतंत्र स्वातंत्र्य. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे तीन. न्यायाचा प्रथम उल्लेख जो आहे राज्यघटनेतील सरनाम्यामध्ये केलेला दिसून येतो. प्रश्न तिसरा पाहूया. गुरुकुंज आश्रमाची स्थापना कोणत्या या व्यक्तीने केलेली आहे ते सांगायचं आहे. गुरुकुंज आश्रम संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, संत एकनाथ किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे विद्यार्थ्यांनो. संत तुकडोजी महाराज यांनी जे आहे कशाची गुरुकुंज आश्रमाची स्थापना केलेली दिसून येते. प्रश्न या ठिकाणी चौथा असा आहे, सूक्ष्म वस्तू पाहण्यासाठी दिलेल्या पर्यायापैकी कशाचा वापर केला जात असतो? अतिशय सूक्ष्म जे की या ठिकाणी डोळ्याने दिसू शकत नाहीत, तर बॅरोमीटर, लॅक्टोमीटर, प्रोग्राफ किंवा या ठिकाणी मायक्रोमीटर. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. मायक्रोमीटरचा वापर जो आहे अतिशय सूक्ष्म वस्तू पाहण्यासाठी होतो. प्रश्न पाचवा, महावंश व दीपवंश कोणत्या समाजाशी संबंधित आहेत ते सांगायचं आहे. दोन या ठिकाणी विचारलेले आहे, महावंश तसेच दीपवंश. जैन धर्म, मुस्लिम धर्म, हिंदू धर्म किंवा बौद्ध धर्म. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. बौद्ध धर्माविषयी जे आहे महावंश तसेच द्वीपवंश, दीपवंश जे आहे ते संबंधित आहेत.
प्रश्न सहावा, बायबलचे मराठीमध्ये रूपांतर खालीलपैकी कोणत्या महिलेने केलेले होते? बायबलचे मराठीमध्ये रूपांतर पंडिता रमाबाई, ॲनी बेझंट, रमाबाई रानडे किंवा सरोजिनी नायडू. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. पंडिता रमाबाई यांनी बायबलचे रूपांतर मराठीमध्ये केलेले होते. तर घेऊया पुढचा प्रश्न. तर या ठिकाणी पुरोहितशाहीला नकार खालीलपैकी कोणत्या समाजाचे तत्व होते? पुरोहितशाहीला नकार, तर आर्य समाज, ब्राह्मो समाज, सत्यशोधक समाज किंवा प्रार्थना समाज. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन योग्य आहे. सत्यशोधक समाजाचे तत्व म्हणजेच पुरोहितशाहीला नकार हे होते. प्रश्न आठवा, राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कारणास्तव लागू केल्या जातात किंवा करण्यात येऊ शकतात ते सांगायचं आहे. राष्ट्रीय आणीबाणी परकीय आक्रमण, युद्ध, सशस्त्र बंड किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. सशस्त्र बंड, युद्ध तसेच परकीय आक्रमण या तिन्ही कारणास्तव कोणत्या तर राष्ट्रीय आणीबाणी या ठिकाणी पुकारल्या जाऊ शकतात. प्रश्न नववा, संत तुकाराम महाराजांची जी वचने आहेत ते कोणत्या वृत्तपत्राच्या शीर्षस्थानी होती ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणाची? संत तुकाराम महाराज यांची. दर्पण, दिग्दर्शक, केसरी किंवा मूकनायक. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूकनायक वृत्तपत्राच्या शीर्षस्थानी संत तुकाराम महाराज यांची वचने होती. प्रश्न दहावा, कुसुमाग्रज नावाने खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस ओळखले जाते ते सांगायचं आहे. कुसुमाग्रज, तर विष्णू वामन शिरवाडकर, संत सोयराबाई, विष्णुशास्त्री चिपळूणकर किंवा राम गडकरी. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. विष्णू वामन शिरवाडकर यांना जे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या नावाने, तर या ठिकाणी कुसुमाग्रज नावाने ओळखले जाते. प्रश्न अकरावा, विष्णू वामन शिरवाडकर यांचा जो जन्मदिवस आहे तो कोणत्या नावाने साजरा होत असतो? कुसुमाग्रज ज्या नावाने त्यांना ओळखले जाते त्यांचा मराठी भाषा दिवस, मराठी व्यक्ती दिवस, मराठी गौरव दिवस किंवा मराठी सन्मान दिवस. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहणार. या ठिकाणी मराठी भाषा दिवस म्हणून विष्णू वामन शिरवाडकर यांचा जो जन्मदिवस आहे साजरा होतो. प्रश्न बारावा, वसईची खाडी खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे? खाडी आपल्याला लक्षात घ्या, वसईची विचारलेली आहे. उल्हास, नीरा, गंगा, सतलज. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. उल्हास नदीवर जे आहे वसईची खाडी स्थित असलेली दिसते. प्रश्न तेरावा, मानवी मूत्रामध्ये खालीलपैकी कोणत्या अम्लाचा समावेश असतो ते सांगायचं आहे. ऑप्शनमध्ये बेंजोइक, लॅक्टिक, ल्युकोमिक किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी योग्य आहे. बेंजोइक आम्लाचा जो समावेश आहे मानवी मूत्रामध्ये असतो.
प्रश्न चौदावा, कोरड्या हवामानामध्ये सर्वात जास्त कोणत्या वनस्पती असतात ते सांगायचं आहे. कोरड्या हवामानामध्ये विचारलेले तुळस, सदाहरित अरण्य, काटेरी किंवा वरीलपैकी सर्वच प्रकारच्या. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो किती? तीन योग्य आहे. काटेरी वनस्पती कोरड्या हवामानामध्ये सर्वात जास्त असलेल्या पाहावयास मिळतात किंवा असतात. अशोक चक्रामध्ये एकूण किती आऱ्याचा समावेश असतो? जे राष्ट्रध्वजामध्ये अशोक चक्र आहे त्यामध्ये किती आऱ्या आहेत? तर सव्वीस, बावीस, चोवीस किंवा अठ्ठावीस. ऑप्शन क्रमांक तीन, तीन म्हणजेच चोवीस आऱ्यांचा समावेश जो आहे या ठिकाणी अशोक चक्रामध्ये झालेला आपल्याला दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न सोळावा असा आहे की महाराष्ट्राची शैक्षणिक तसेच सांस्कृतिक राजधानी कोणते शहर आहे ते सांगायचं आहे. शैक्षणिक तसेच सांस्कृतिक, ठाणे, वर्धा, बीड, पुणे. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. पुणे जी आहे महाराष्ट्राची शैक्षणिक तसेच सांस्कृतिक राजधानी आहे. प्रश्न सतरावा कव्हर करूया. रक्तगटाचा शोध जो आहे तो कोणी लावलेला आहे? रक्तगटाचा शोध विचारलेला आहे. ऑप्शनमध्ये आहेत हर्बर्ट स्पेन्सर, कार्ल लँडस्टेनर, या ठिकाणी निकोला टेस्ला किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. कार्ल लँडस्टेनर यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो रक्तगटाचा शोध लावलेला आहे. प्रश्न अठरावा की कोणत्या वाऱ्याच्या प्रकाराला स्नो इटर्स म्हणतात? स्नो इटर्स कोणत्या वाऱ्याच्या प्रकाराला म्हणतात? फॉन, आंधी, बर्ग किंवा चिनूक. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. चिनूक वाऱ्याचा जो प्रकार असतो त्यास काय म्हणतात? तर स्नो इटर्स असे संबोधले जाते. प्रश्न एकोणीसावा, लोकसभेत अविश्वासाचा ठराव मांडण्यासाठी किती सदस्यांचा पाठिंबा हवा असतो ते सांगायचं आहे. किती सदस्यांचा लागतो? चाळीस, साठ, पन्नास किंवा ऐंशी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. कमीत कमी पन्नास सदस्यांचा जो पाठिंबा पाहिजे असतो तो कशासाठी? तर अविश्वासाचा ठराव मांडण्यासाठी. प्रश्न विसावा की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त साखर कारखाने आहेत ते सांगायचं आहे. साखर कारखाने ऑप्शनमध्ये आहे अहमदनगर, धाराशिव आता जी झालेली आहे, नांदेड, पुणे किंवा अमरावती. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. अहमदनगरमध्ये सर्वात जास्त साखर कारखाने आपल्याला असलेले किंवा धाराशिवमध्ये असलेले दिसून येतात. प्रश्न एकविसावा, एकवीस टक्के हे खालीलपैकी कोणत्या राज्यातील जंगलाचे क्षेत्र आहे ते सांगायचं आहे. कोणत्या राज्याचे आहे? आपले रा गुजरात, महाराष्ट्र, पंजाब किंवा हरियाणा. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. आपल्या राज्याचे जंगलाचे क्षेत्र जे आहे ते किती? एकवीस टक्के असलेले आपल्याला दिसते. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला शूरांचा जिल्हा म्हणतात? शूरांचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा जिल्हा जालना, भंडारा, सातारा किंवा हिंगोली. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे विद्यार्थ्यांनो, सातारा जिल्ह्याला शूरांचा जिल्हा म्हणतात.
प्रश्न तेविसावा, सध्या सर्वाधिक लोकसंख्या असलेला स्पेशली विचारलेला आहे केंद्रशासित प्रदेश कोणता आहे ज्या ठिकाणी सर्वात लोकसंख्या जास्त आहे? दादर नगर हवेली, पुदुचेरी, दिल्ली किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. दिल्ली या केंद्रशासित प्रदेशामध्ये सर्वात जास्त काय आहे तर लोकसंख्या असलेली दिसते. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर आहे या ठिकाणी की कोणते आश्रम हे वर्धा जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते सांगायचं आहे. वर्धा जिल्ह्यात कोणते आश्रम येते? साबरमती, पवनार, फिनिक्स किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. पवनार आश्रम कोणत्या ठिकाणी येते तर आपल्याला या ठिकाणी वर्धा जिल्ह्यामध्ये असलेले दिसून येते. चोवीसावा प्रश्न पंचवीसावा प्रश्न असा आहे या ठिकाणी रेफ्रिजरेटर जे असते त्यामध्ये कोणत्या गॅसचा वापर केला जातो? रेफ्रिजरेटरमध्ये ज्याला आपण शीत कपाट म्हणतो, फ्रेऑन, ऑक्सिजन, कार्बन, नायट्रोजन. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. फ्रेऑन या वायूचा वापर रेफ्रिजरेटरमध्ये केलेला दिसतो. प्रश्न सव्वीसावा, पाक्षिक हे वृत्त वृत्तपत्र जे असते दर किती दिवसाला प्रकाशित केले जात असते? नियतकालिक जसे असते, द दैनिक असते जसे, मासिक असते जसे, ते आपल्याला पाक्षिक विचारलेले आहे. पाच दिवसाला, सात दिवसाला, दहा किंवा पंधरा. तर ऑप्शन क्रमांक चार, चार म्हणजेच जर पंधरा दिवसाला कोणते तर पाक्षिक हे वृत्तपत्र या ठिकाणी प्रकाशित केले जात असते. तर दैनिक असते ते डेली होत असते, सर्वांनाच माहीत आहे. मासिक असते ते या ठिकाणी महिन्याला होत असते. नॉर्मल आपल्याला प्रश्न आहे ते. आता या ठिकाणी हा प्रश्न थोडासा आपल्याला काळजीपूर्वक समजून घ्यावा लागेल. प्रश्नामध्ये काय आहे की चीन, बीजिंग, नेपाळ, काठमांडू हा हे काय आहे तर राजधानी आहेत. चीनची बीजिंग आहे, नेपाळची काठमांडू. तर दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला विचारलेलं आहे की कोणता पर्याय असा आहे की ज्याची राजधानी चुकीची दाखवलेली आहे, तर असा पर्याय आपल्याला सांगायचा आहे, आहे का कोणता? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो चार योग्य राहणार आहे. दिलेल्या पर्यायापैकी कोणतीही अशी एक पर्याय नाही ज्याची राजधानी चुकीची दाखवलेली आहे. जसं की या ठिकाणी आपण जर पाहिले जपानची राजधानी काय आहे टोकियो, फ्रान्सची काय आहे पॅरिस, बांगलादेशाची काय आहे ढाका. तर सर्व योग्य आहे, या ठिकाणी काहीच आपल्याला गलत दाखवण्यात आलेले नाही. प्रश्न अठ्ठावीसावा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे किंवा हक्क आहे असे उद्गार जे आहे ते कोणी काढलेले होते? महात्मा गांधी, विनोबा भावे, पंडित नेहरू किंवा लोकमान्य टिळक यांच्यामार्फत. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. लोकमान्य टिळक यांनी जे आहे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच असं एक उद्गार काढलेले दिसून येते.
तर या ठिकाणी ब्राह्मो समाजाची जी स्थापना आहे कोणत्या वर्षी करण्यात आलेली होती ते आपल्याला सांगायचं आहे. चला ऑप्शनमध्ये आहे अठराशे एकोणतीस, अठराशे अठ्ठावीस, अठराशे तीस किंवा अठराशे बत्तीस. चला उत्तर येत असेल तर तुम्हाला एकदा कमेंट करून सांगायचं आहे. आपण एक वेळेस कन्फर्म करूया की याचं उत्तर आपल्याला अठराशे अठ्ठावीसच राहील. चला या ठिकाणी अठराशे अठ्ठावीस या वर्षी ब्राह्मो समाजाची स्थापना आहे ती झालेली दिसते. प्रश्न तिसावा, सह्याद्री पर्वताला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते ते आपल्याला सांगायचं आहे. येते येत असेल तर उत्तर कळवा. सह्याद्री पर्वताला उत्तर घाट, पूर्व घाट, पश्चिम घाट किंवा दक्षिण घाट. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. पश्चिम घाट या नावाने कोणाला सह्याद्री पर्वताला ओळखले जात असते. आता विद्यार्थ्यांनो सुपर क्लासला सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा रिमाइंडर आपल्यासाठी सर्वांसाठी आहे. चारशे सत्तर पेजेसचे एक आपण काय केलेले आहे, पी डी एफ तयार केलेली आहे, जे की बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. आपल्याला या ठिकाणी वन फोर नाईनमध्ये हे पी डी एफ दिले जात आहे. जसे पेमेंट होईल हे पी डी एफ विद्यार्थ्यांना आपल्याला कशावर तर ईमेलवर दिले जाईल. सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी. तसेच विद्यार्थ्यांना तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच करून घ्या. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. काय होईल, पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अशाच प्रकारची स्पेशल अपलोड होईल ना, त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर मिळून जाईल त्या कारणास्तव. आणि सुपर क्लास तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करायचं आहे. तर भेटूया पुढच्या क्रमात स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.